shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांची स्थापना झाली होती. उद्या सहा सप्टेंबरला म्हणजे शनिवारी अनंत चतुर्दशी आहे, तर अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भगवान श्री गणेश हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. आणि म्हणून या गणेश उत्सवाच्या दहा दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थीला जितके महत्त्व दिले जाते तितकेच महत्त्व अनंत चतुर्दशीला सुद्धा दिले जाते, कारण आपण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांना निरोप देत असतो. दहा दिवस आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असल्यामुळे आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या दिवसांमध्ये आपण जी काही सेवा, मंत्र, स्तोत्र पठण करत असतो तर त्याचे आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होत असते. तसेच आपल्या कुटुंबावर नेहमी गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहतो. बाप्पांच्या कृपेने घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. माता लक्ष्मी घरात अखंड वास करत असते. धार्मिक दृष्टीने अनंत चतुर्दशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार अनंत चतुर्दशीला घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमची घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा तुमची पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहेत, कोणत्या वेळेत आणायचे आहेत, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी अनंत चतुर्दशीला करायचा आहे. तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. स्त्रियांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा पुरुषांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जरी तुमच्या घरातील गणपती बाप्पांचं विसर्जन हे दीड दिवसात, तीन दिवसांनी किंवा पाच दिवसांनी झालेलं असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता.
तसेच जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. अनंत चतुर्दशी म्हणजेच अनंत या शब्दातच त्याचा अर्थ आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला अनंत पटीने फळ प्राप्त होते आणि जे फळ आपल्याला मिळतं तर ते कधीही संपत नाही. आणि म्हणून या दिवशी अनेक जण काही प्रभावी उपाय आणि सेवा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही उद्या अनंत चतुर्दशीला हा उपाय जर तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या मुलांची, घराची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण गणपती बाप्पा हे ज्ञानवर्धक असल्यामुळे आपल्या मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. त्यासोबतच गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जातात, त्यामुळे या उपायाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न दूर होऊन घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. अनंत चतुर्दशीला घरगुती गणपती बाप्पांचे किंवा जे मंडपातील गणपती बाप्पा असतात तर त्यांचे विसर्जन केले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करण्याचा हा विशेष दिवस मानला जातो आणि धार्मिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशीला आपण जे काही उपाय करतो तर त्याचा आपल्याला बाप्पा शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करून घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करत असतात आणि हातामध्ये अनंताचा धागा देखील बांधत असतात. तसेच उद्या अनंत चतुर्दशीला या पानाचा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रू असतात, शत्रू हे गुपित असतात किंवा शत्रू हे आपल्या समोरच असतात. काही शत्रू समोरून वार करतात, आपल्याला त्रास देतात किंवा काही शत्रू गुपित असल्यामुळे ते आपल्यावरती गुप्त वार करत असतात, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण करत असतात. आणि म्हणून अनंत चतुर्दशीला आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील कितीही मोठा शत्रू जो आहे तर तो फक्त दोन दिवसात संपेल, कारण श्री गणेश हे विघ्न हर्ता आहेत आणि या उपायाने आपल्यावरील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचण येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवे तसे यश मिळत नाही किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर ते देखील या उपायाने दूर होईल. तसेच हा उपाय केला तर त्याचे तुम्हाला खूप चांगल्या पटीने फायदा देखील बघायला मिळेल. कारण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता निवास करत असतात आणि विशेष तिथीवरती त्या झाडांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जर आपण त्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. जितक्या गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत तर तितकेच बाप्पांना शमीपत्र हे देखील प्रिय आहेत. साक्षात या शमी वृक्षामध्ये भगवान श्री गणेश हे निवास करत असतात आणि म्हणून बाप्पांना शमीपत्र जे आहे तर ती आवर्जून अर्पण केली जातात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या अनंत चतुर्दशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे, आरती करायची आहेत किंवा गणपती बाप्पा जर तुम्ही विसर्जन केलेले असतील तर तुम्ही तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. भगवान विष्णूंची पूजा करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता किंवा संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तीन शमीची पानं घ्यायची आहेत. शमीपत्र हे सर्वांनाच माहीत आहे, ज्याला सौंदड असे सुद्धा म्हटले जाते. गणपतीच्या दिवसांमध्ये प्रत्येक फुलभंडारमध्ये शमीपत्र ही विकायला असतातच, कारण प्रत्येकजण मनोभावे गणपती बाप्पांना शमीपत्र अर्पण करत असतो. दुर्वांसोबत शमीपत्र सुद्धा बाप्पांना प्रिय आहेत, म्हणून प्रत्येक फुलभंडारमध्ये ही शमीपत्र विकायला असतात. जर तुमच्या घरीच झाड असेल तर तुम्ही त्याची पानं घेतली तरीही चालेल. तर तुम्हाला तीन पानं जी आहेत तर ती शमीपत्राची घ्यायची आहेत. आपल्या देवघरासमोर यायचं आहे. यानंतर एक दिवा तिथे लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर ती तीन शमीपत्र जी आहेत तर ती तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. डावा हात आपल्या उजव्या हातावरती पालथा घालायचा आहे आणि यानंतर मनोमन गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा श्री गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपण हा उपाय कशासाठी करत आहे, आपल्या आयुष्यात कोणत्या अडचणी आहेत किंवा कोणत्या इच्छा आहेत तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि हे तीन शमीपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही ही तीन शमीपत्र तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर त्यांच्यासमोर सुद्धा अर्पण करू शकता किंवा प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेतच तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
यानंतर तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर ही पानं तिथेच ठेवायची आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला ही शमीची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहेत आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायची आहेत. आतल्या साईडने जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायची आहेत. जर तिथे ठेवणं शक्य नसेल तर ही पोटली आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर ही पोटली तुम्हाला संकष्टी चतुर्थीपर्यंत ठेवायची आहेत. संकष्टी चतुर्थीला तुम्हाला ती पोटली काढून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा तीन शमीच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय उद्या अनंत चतुर्दशीला करायचा आहे. नक्की करा. या उपायाने तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होतील. त्याचबरोबर या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने अनंताचा धागा हा हातामध्ये आवर्जून बांधायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा आपण अनंताचा धागा या दिवशी आपल्या हातात बांधतो तेव्हा आपल्या आयुष्यात एक आनंद येत असतो आणि तो आनंद हा अनंत काळ टिकून राहतो, म्हणजे तो कधीही संपत नाही. या धाग्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी तुम्हाला अनंताचा धागा आणून हातामध्ये बांधायचा आहे. पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. दुकानामध्ये चौदा गाठी असलेला हा अनंताचा धागा रेडीमेड सुद्धा असतो, नसेल तर जो धागा असतो एक त्याचा बंडल असतो तो घरी आणा, त्याची छान अशी पूजा करा, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये बांधताना त्या धाग्याला चौदा गाठी मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत प्रत्येक धाग्याला चौदा गाठी मारायच्या आणि प्रत्येक व्यक्तीने हा धागा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने उद्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा अनंताचा धागा हातामध्ये बांधायचा आहे. आणि हा धागा बांधल्याने अनंत काळ आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी राहू दे अशी भगवान विष्णूंना आणि श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा अनंताचा धागा हातामध्ये बांधल्यानंतरनं तो किती दिवस ठेवावा तर बघा, जर हा धागा तुटला किंवा काही काळाने तो निघून गेला तर तो एका पुडीमध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या. पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही अनंत चतुर्दशीला पुन्हा असा आपल्या हातामध्ये नवीन धागा बांधला की जुना धागा हा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि शक्य असेल तर वर्षभर तो हातामध्ये राहतो, तुटत नाही, म्हणून राहिला तर वर्षभर तो तुम्हाला तसाच राहू द्यायचा आहे.
तसेच अनंत चतुर्दशीला एक पदार्थ हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो, ते म्हणजे मीठ. तर या दिवशी तुम्हाला मिठाचे सेवन हे अजिबात करायचे नाहीत. जे पांढरे समुद्री मीठ आहे तर ते अनंत चतुर्दशीला कोणत्याही पदार्थामध्ये वापरले जात नाही आणि त्याचे सेवनसुद्धा केले जात नाही. जर भगवान विष्णूंचा तुम्हाला अनंत आशीर्वाद हवा असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून समुद्री मिठाचा वापर करू नका. या मिठाऐवजी तुम्हाला जे सैंधव मीठ असतं तर त्याचा वापर करायचा आहे. तर हा एक देखील तुम्हाला महत्त्वाचा नियम पाळायचा आहे. बघा, या दिवशी जर आपण हा नियम पाळला तर भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या या दूर होतात. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.